काल मनोज जरांगे पाटील यांची कुणबी नोंद सापडली. खरं तर अतिशय आनंद झाला. कुणबी नोंद सापडली याचा अर्थ आता ते मराठा राहिलेले नाहीत, कुणबी झालेत म्हणजे ओबीसी झालेत. आणि मनोज जरांगे पाटील आता ओबीसीचे सर्वोच्च नेते आम्ही मानणार. त्याचं कारण असं आहे की गावगाड्यातील गरीब ओबीसी जे 12 बलुतेदार आहेत त्यांना आजपर्यंत आरक्षणामध्ये, योजनांमध्ये कुठल्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही. किंबहुना ओबीसीच्या आजपर्यंतचे जे नेते आहेत, सर्वोच्च नेते म्हणतात आम्ही 374 जातींचं नेतृत्व करणारे म्हणणारे छगन भुजबळ आजपर्यंत ओबीसींच्या ताटामध्ये 12 बलुतेदारांना काहीच मिळवून दिलं नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांनी बऱ्याच वेळा ओबीसी 12 बलुतेदार जे मायक्रो ओबीसी आहेत त्यांच्या मागण्यांना किंवा त्यांच्या 12 बलुतेदार महामंडळ असेल, वेगळं उपवर्गीकरण करून आरक्षण असेल, त्याला विरोधच केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आजपासून छगन भुजबळ साहेबांना आम्ही ओबीसीचे नेते मानणार नाही. आमचे ओबीसीचे सर्वोच्च नेते हे मनोज जरांगे असतील. आणि खरं तर मनोज जरांगे हे 12 बलुतेदाराच्या आरक्षण असेल, उपवर्गीकरण करून किंवा त्यांच्या मागण्या असतील, त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ही भूमिका ते कायम घेतात. खरं तर या महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा राखला जावा, कुठेही कुठल्याही प्रकारचं वातावरण बिघडू नये यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न करतोय. गेले 2 महिने झाले सामाजिक सलोखे परिषद घेतोय आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं वातावरण शांत करतोय. तिकडे भुजबळ आणि काही नेते असे म्हणजे वेगळ्या प्रकारचे वक्तव्य करून वातावरण बिघडवायचा प्रयत्न करतायत आणि आम्ही तो शांत करण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला महाराष्ट्र शांत पाहिजे, आम्हाला गावगाड्यातील वातावरण चांगलं पाहिजे, याकरता आमचे प्रयत्न सुरू आहेत.